सर्वांना जय श्रीराम. चार दहा दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर ह्या ठिकाणी पोलिसांनी रात्रीच्या सुमारास जी कारवाई केली, त्या कारवाईमध्ये दोन हजार किलो गोमांस, चार जिवंत गाई असा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला. ही छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये रोज सर्रासपणे गोवंश हत्या ह्या ठिकाणी होती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी गोवंश हत्या करणाऱ्याचा हात हैदराबादमध्ये जाऊन तोडला होता आणि त्याच शिवजन्मभूमीमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये जी काही कत्तल होती आहे, पोलिसांवरती हल्ले होतात आहे, तरी देखील पोलीस हिंदू समाज गोरक्षक ज्या भूमिका घेतात आहे त्यांच्या सांगण्यावरून थोड्याफार प्रमाणामध्ये कारवाई करतात, पण जे काही गोवंश रोज ज्या प्रमाणामध्ये कापला जातो आहे त्याकडे पोलिसांचं काही लक्ष नाही आहे. पोलिसांनी ती कारवाई केली खरी, पण त्या कारवाईमध्ये पाच आरोपी अनोळखी दाखवलेत. ते ठिकाण तुम्ही जर बघितलं तर त्या घरामध्ये पाचपेक्षा जास्त सदस्य त्या कुटुंबातले होते, तर पोलिसांना तिथे एकही आरोपी सापडला नाही. विचार करण्यासारखे आहे. पोलीस ह्या कारवाईमध्ये ह्या कसायांना आणि हिंदू समाजाला किंवा मुस्लिम समाजाला खुश करण्यासाठी जाणून बुजून सगळं माहीत असताना याकडे दुर्लक्ष करतंय का? त्या ठिकाणी दोन हजार किलो गोमांस सापडलं. त्या गोमांस कापताना कुठल्याही प्रकारचं वेपन पोलिसांनी त्या एफ I आरमध्ये दाखवलेलं नाही आहे. मग ते गोमांस कापत असताना ही <clears throat> ते गोमांस कापत असताना पोलिसांना त्यांनी काय हाताने ते तोडलेत का, गायींना हाताने कापलेत का, असा प्रश्न हा आज आमच्या हिंदू समाजापुढं किंवा आमच्या बजरंग दलासमोर निर्माण झालेला आहे. तरी मी माझी पोलिसांना विनंती आहे की पोलिसांनी त्या ठिकाणचा नीट सर्वे करून तिथलं जे काय पत्र्याचे अनधिकृत अनधिकृत शेड असतील, ह्या मागे अनेक मोठ्या मोठ्या कारवाया जुन्नरमध्ये झाल्या किंवा करण्यात आल्या, तरी देखील असल्या प्रकारचे शेड पुन्हा पुन्हा उभे राहतात आहे. याला नक्की पाठबळ कोणाचं आहे, पोलिसांचं आहे का नगरपालि नगर नगर पंचायतचं आहे? तर ह्या सगळ्या कारवाईमध्ये पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी, अन्यथा ह्या कारवाईमध्ये पोलिसांनी दुर्लक्ष केलं तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल हे जुन्नरमध्ये पूर्ण जिल्ह्याभरातले बजरंगी ह्या ठिकाणी आणून मोठ्या प्रकारचं आंदोलन, तीव्र प्रकारचं आंदोलन ह्या ठिकाणी केलं जाईल, याची नोंद पोलिसांनी घ्यावी.
जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की
जय श्रीराम, जय.